मागील भागामध्ये आपण बघितलं. फक्त माझ्यावर विश्वास ठेव, मानवने तिला आश्वस्त केले. हम्म. तन्वीने होकारार्थी मान हलवली. मानवने तिच्या कपाळावर ओठ टेकवले. एक छोटीशी मिठी मारून दोघेही आपापल्या कामावर निघून गेले. पुढे राज त्याच्या ऑफिसमध्ये काम करत बसला होता. तेवढ्यात केबिनच्या दारावर टकटक झाली. त्याचं पूर्ण लक्ष लॅपटॉपमध्ये होतं. तो त्याच्या कामात व्यस्त होता. दार वाजलं तसं त्याने कम इन असं सांगून आतमध्ये येण्याची परमिशन दिली. सर, कोणीतरी मिस तन्वी आल्या आहेत तुम्हाला भेटायला, राजच्या सेक्रेटरीने येऊन सांगितले. काय? कोणाचं नाव घेतलं तू? राजला खात्री बसत नव्हती म्हणून त्याने पुन्हा एकदा विचारले. सर, मिस तन्वी गोखले, सेक्रेटरीने पुन्हा एकदा नाव सांगितले. तन्वीचं नाव ऐकून राजला विश्वास बसत नव्हता. त्याचा आनंद गगनात मावेनासा झाला होता. त्याने लगेच तन्वीला आतमध्ये पाठवायला सांगितले. तन्वी आतमध्ये येईपर्यंत सुद्धा त्याला धीर धरवत नव्हता. त्याने स्वतः जाऊन दरवाजा उघडला. तन्वी नुकतीच दरवाजात पोहोचली होती. ती नॉक करायची होती तर राजने दरवाजा उघडला. ती एकदम स्तब्ध झाली. ये ना, आतमध्ये ये. राजने ती काही बोलण्याच्या आधीच तिला आतमध्ये बोलावलं. तन्वी आतमध्ये गेली तसं राजने पटकन केबिनचं दार लावून घेतलं. ती चेअरवर जाऊन बसली आणि तो स्वतःच्या चेअरवर जाऊन बसला. त्याने डेस्कवर असलेल्या टेलिफोनवरून दोन चहा पाठवायला सांगितले. मग त्याने बोलायला सुरुवात केली. तन्वी, आज तू चक्क माझ्या ऑफिसमध्ये कशी काय? म्हणजे माझा तर पहिले विश्वासच बसत नाही. राज अगतिकपणे बोलत होता. हो, म्हणजे माझं थोडं कामच होतं तुझ्याकडे, म्हणून आले मी आज. तुझ्याशी थोडं बोलायचं होतं. म्हटलं बाहेर कुठे भेटल्यापेक्षा ऑफिसमध्ये सेफ राहील म्हणून मी. एवढं बोलून तन्वी शांत झाली. काय बोलायचं होतं बोल ना. राज. त्या दिवशी जे झालं ते सर्व. तन्वी बोलत असताना राज मध्येच तिचं बोलणं तोडत बोलला. ते का? ती बाब तर खरंच खूप गंभीर आहे. प्रतीक देखील अजून सावरला नाही. पण काय करणार, माझे हातसुद्धा दगडाखाली सापडले आहे. राज चेहऱ्यावर गंभीर भाव आणत बोलला. पण तन्वीला तो एकदम साधारण वाटला बोलताना. म्हणजे जसं त्याला काही काळजी वाटत नव्हती. हो, पण काहीतरी मार्ग असेल ना? म्हणजे तो ब्लॅकमेलर काय म्हणत आहे? त्याची मागणी काय आहे काही कळलं का? तन्वीने विचारले. आज अजून तरी त्याचा काही कॉल मेसेज आला नाहीये. मी पण सकाळी त्याचीच वाट पाहत आहे. राज. राज प्लीज माझ्या दादाला यातून बाहेर काढ. मी कधीच त्याला असं कोलमडून गेलेलं पाहिलं नाही. आता फक्त तूच त्याला यातून बाहेर काढू शकतो. मी अजून कोणाजवळ मदतही मागू शकत नाही. कोणाला काही सांगू शकत नाही. आईबाबांनासुद्धा त्याची अशी अवस्था पाहवत नाहीये. आता फक्त तूच आधार आहेस आमच्यासाठी.
असं म्हणत तन्वीच्या डोळ्यात पाणी आले. ते पाहून राज थोडं भांबावला. तन्वीच्या डोळ्यात अश्रू पाहून त्याला वाईट वाटले. पण क्षणातच त्याच्या मनाने पलटी खाल्ली. त्याच्या चेहऱ्यावर हास्य पसरले. तन्वी, तन्वी प्लीज, हे बघ तू रडू नकोस. आपण यातून नक्की मार्ग काढू. मी प्रतीकला काही होऊ देणार नाही. माझ्यावर विश्वास ठेव. असं म्हणत त्याने तन्वीच्या हातावर थोपटले. मला माफ कर तन्वी. हे सगळं मी फक्त तुझ्या आणि माझ्यासाठीच करत आहे. फक्त काही दिवस त्रास सहन कर. मग मी तुला कायमचे माझ्याजवळ घेऊन येईल. स्वतःच्या मनातच राज असं बोलत होता. त्याला हसू येत होते. त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळंच समाधान झळकत होते. त्याला वाटले तन्वीचे त्याच्याकडे लक्ष नाही. पण टेबलच्या काचेत त्याचं पूर्ण प्रतिबिंब तन्वीला दिसत होतं. त्याच्या चेहऱ्यावरचं हसू तिने ओळखलं आणि तिचा संशय खरा ठरला. राजसोबत अजून थोडं गोड बोलून तिने त्याचा विश्वास मिळवला. तिला राजकडून सर्व गुपित माहीत करून घ्यायचे होते. पण एका भेटीत ते काम होईल एवढं सोपं वाटत नव्हतं. तिने अजून थोडं जुजबी बोलून तिथून निघण्याचं ठरवलं. बरं राज, मी निघते आता. मी ऑफिसमधून हाफ डे घेऊन आली आहे. मानवला नाही माहीत मी तुला भेटायला आली आहे ते. त्यामुळे मला निघायला हवं. एवढं बोलून तन्वी निघण्याच्या तयारीत होती. ओके, तुला अर्जंट असेल तर निघ तू. मी तुझा जास्त वेळ घेणार नाही. पण पुन्हा येशील ना राज? ओके, आता तसंही भेटणं होतच राहील. तन्वीने त्याच्याशी हात मिळवला. तू आज माझ्या ऑफिसमध्ये आलीस, मला फार बरं वाटलं. Thank you Raj. अरे thank you काय, काम तर माझंच होतं ना. एवढे बोलून तन्वी निघाली. तन्वी खाली येऊन सरळ मानवच्या गाडीत बसली. मानव राजच्या ऑफिसखालीच थांबला होता. तो तिची वाट पाहत होता. ते तिथून निघाले. रस्त्यामध्ये राजच्या ऑफिसमध्ये काय झालं ते सर्व तिने मानवला सांगितले. सगळं लक्षात आल्यावर मानवने पुढे काय आणि कसं करायचं याचा प्लॅन बनवला. आज दिवसभरात जास्त काही काम झालं नव्हतं म्हणून त्यानंतर ते दोघेजण आपापल्या कामाला लागले. कारण ऑफिसकडे लक्ष देणंही गरजेचं होतं. तन्वी संध्याकाळी घरी आली तेव्हा तिच्या दादाने तिला सांगितलं की राजचा फोन आला होता. तिचे आई वडील पण तिथेच होते. तन्वी आलीस तू, बस. आज राजचा पुन्हा फोन आला होता. आज दुपारनंतर पुन्हा त्याला त्या ब्लॅकमेल करणाऱ्या व्यक्तीचा मेसेज आला होता. प्रतीक. मग काय मेसेज होता, काही सांगितलं का त्याने? तन्वीने विचारले. हो, त्याने मेसेजचा स्क्रीनशॉट काढून पाठवला आहे. त्याने सर्वांना तो मेसेज दाखवला. त्या मेसेजमध्ये तब्बल 5 लाख रुपयांची मागणी केलेली असा तो मेसेज होता. उद्यापर्यंत पैसे नाही पोचले तर तो व्हिडिओ पोलिसांपर्यंत पाठवण्याची धमकी दिली होती. यावर घरातले काळजीत पडले. एवढे पैसे कुठून अरेंज करणार आणि कसे, हा सगळ्यात मोठा प्रश्न होता त्यांच्यासमोर. तन्वीला पूर्ण खात्री होती की या मेसेजमध्ये काहीतरी खोटं नक्कीच आहे. तिने आजपर्यंत जे झालं ते सर्व घरच्यांसोबत बोलण्याचा निर्णय घेतला. आई बाबा, मला तुमच्या तिघांशी थोडं बोलायचं आहे. पण तुम्ही शांततेत सर्व ऐकून घ्या अशी माझी इच्छा आहे.
तन्वी असं अचानक बोलल्यामुळे ते काळजीत पडले. काय झाले तन्वी, आता तुला काय बोलायचं आहे? तिच्या बाबाने तिला प्रश्न केला. हो बाबा, मी सांगते तुम्हाला सर्व. तन्वीने एक एक करून सर्व घटनाक्रम सांगायला सुरुवात केली. आई बाबा, दादा, मला असं वाटतं की हा अपघात खरा नाही. तन्वी, म्हणजे काय म्हणायचं आहे तुला? तिच्या दादाने विचारले. हा झालेला अपघात आणि नंतर घडत असलेल्या सर्व गोष्टी हा राजचा एक डाव आहे. तो दादाला फसवायचा प्रयत्न करत आहे. तिघेही तन्वीकडे अवाक होऊन पाहत होते. एका क्षणाला त्यांना वाटलं की कोणत्या बेसिसवर तन्वी हे सगळं बोलत आहे. हे सगळं काय बोलत आहेस तू तन्वी, तुला कळत आहे ना? प्रतीक चिडला तिच्यावर. हो दादा, मला चांगलंच कळतंय. मला माहीत आहे तुम्हाला माझ्यावर एवढ्या सहज विश्वास बसणार नाही. पण मी स्वतः राजचे हे सत्य शोधून काढत आहे. फक्त मला थोडा वेळ हवा आहे. तन्वीने प्रतीकला समजावण्याचा प्रयत्न करत म्हटले. अगं पण तुला असं का वाटत आहे? काहीतरी सांग. तन्वीची आई. आई बाबा, तुम्हाला आठवतं माझा अपघात झाला होता तेव्हा राजनेच मला हॉस्पिटलमध्ये नेलं होतं आणि त्यानंतर मी घरी आल्यानंतरसुद्धा तो भेटायला आला होता. जेव्हा तो मला रूममध्ये भेटायला आला तेव्हा त्याने मला त्याचं माझ्यावर असलेल्या प्रेमाची कबुली दिली होती. पण मी त्याला तेव्हाच नकार दिला होता. कारण माझ्या मनात त्याच्याविषयी कधी अशा भावना नव्हत्याच. पण तो तेव्हा माझं काही ऐकायला तयार नव्हता. मी त्याला कसंबसं समजावलं होतं त्यावेळी. नंतर त्याने माझा नकार मान्य केला होता. पण आमच्यातील मैत्री कायम अशीच राहील याचं वचन त्याने माझ्याकडून घेतलं. मी पण ते मान्य केलं, कारण आमची बऱ्याच वर्षापासूनची मैत्री असल्यामुळे त्यामध्ये काही अडथळा नको. त्यानंतर मी त्याच्यासोबत बोलणं कमी केलं. कामाचा ताण असल्यामुळे माझं कधी त्याच्याशी बोलणं होत नव्हतं. मला वाटलं आता एवढे दिवस झाले तो बदलला असेल, म्हणून मी देखील तो विषय सोडून दिला होता. तन्वी खाली मान घालून सांगत होती. कारण आई वडिलांसमोर हे सगळं सांगणं तिला थोडं ॲकवर्ड वाटत होतं. हे एवढं सगळं झालं पण आम्हाला याची कल्पना पण नव्हती. तिची आई बोलली. ते ठीक आहे, पण त्याचा याच्याशी काय संबंध? अपघात तर माझ्या हातून झाला आहे. प्रतीक थोडं वैतागत बोलला. संबंध आहे दादा, काहीतरी संबंध तर नक्कीच आहे. मला सांग, तू त्या दिवशी राजच्या ऑफिसमध्ये का गेला होतास? तन्वी. मला त्याचा फोन आला होता. त्याने मला त्याच्या कंपनीमध्ये जॉब ऑफर केला होता. त्याविषयी बोलायला म्हणून त्याने बोलावलं होतं. प्रतीक. काय? पण तुझा आत्ताचा जॉब तर खूप चांगला आहे. मग अचानक त्याने तुला जॉब ऑफर का दिली? तन्वीचे बाबा. माहीत नाही बाबा, त्याच्या कंपनीची एक ब्रँच बाहेर देशात पण आहे. तिथे सध्या रिक्वायरमेंट चालू होती, म्हणून त्याने तिथे माझं नाव सुचवलं, ते पण चांगल्या पोस्टसाठी. प्रतीकने सांगितलं. मग तू काय बोललास त्याला? तन्वीने विचारले. मला एवढी चांगली संधी भेटत असताना मी त्याला नकार कसा देणार?
पण मी त्याला एकदा तुमच्या सर्वांशी बोलून मग सांगतो असं म्हटलं. त्यानंतर आम्ही तिथून निघालो आणि बाकीचं सर्व घडलेलं तुम्हाला माहीतच आहे. एवढं बोलून प्रतीक थांबला. दादा, हे जॉबचं त्यावेळी का नाही सांगितलं तू? तन्वी, अगं एवढं सगळं घडलं त्या टेन्शनमध्ये मी हे जॉबचं पूर्णपणे विसरून गेलो. प्रतीक, दादा मला सांग, जेव्हा अपघात झाला होता तेव्हा रस्त्यावर आजूबाजूला लोक होते का? एखादा माणूस नाहीतर रहदारी तरी असेल? तन्वीने विचारले. नाही, रस्ता पूर्ण सामसूम होता. मागे पुढे एकही माणूस नव्हता. साधी एखादी गाडीसुद्धा नव्हती. प्रतीक, मग दादा तू हा विचार केलास का, त्या रस्त्यावर जर कोणी नव्हते तर तो माणूस नक्की आला कुठून? आजूबाजूला एखादी वस्ती पण नव्हती. तन्वी, हे एवढं सगळं या सर्वांचा मी विचारच केला नाही. मी या टेन्शनमध्ये तर मी पूर्णच गढून गेलो होतो. आता प्रतीकला देखील हे सगळे प्रश्न पडत होते. इतका वेळ त्या दोघांचा चाललेला संवाद त्यांचे आईबाबा सगळे शांतपणे ऐकत होते. तर फ्रेंड्स, आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.